कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. sindhudurg जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं, घरावर फांदी कोसळून मोठं नुकसान, तर अवकाळी पावसाचा आठवडे बाजाराला देखील फटका. रोहा तालुक्यात अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताची प्रांत अधिकारी, तहसीलदार यांच्याकडून पाहणी, तातडीने पंचनामे करण्याचे दिले आदेश. खेडमधील त्या गोळीबार प्रकरणी मोठी update समोर, अपघात लपवण्यासाठी पोलिसांना दिली खोटी माहिती. आणि खेडमध्ये कोट्यावधींच्या विकास कामांचा खेळखंडोबा, सार्वजनिक बांधकाम विभागावर थेट आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. मंगळवारी सकाळपासून sindhudurg जिल्ह्यासह कणकवलीत वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील झपाट्यानं वाढ झाली आहे. कणकवली तालुक्यातील जाणवली येथे एका घरावर सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली. त्यामुळे घरावरील पत्रे आणि घरातील सामानाचं मोठं नुकसान झालंय. घरातील व्यक्तींनी प्रतिक्रिया देताना सहा वाजण्याच्या सुमारास झोपेत असताना मोठा आवाज आला म्हणून उठून पाहणी केली तर फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली. घरातील फ्रीज आणि छपरावर पत्रे देखील मोठ्या प्रमाणात फुटून नुकसान झाल्याची माहिती दिली. तर भिंतींना क्रॅक देखील गेलेत. प्रशासनाला याबाबत माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे या नुकसान भरपाईत प्रशासनाची मदत मिळेल अशी आशा देखील नुकसानग्रस्तांनी व्यक्त केली आहे.
सकाळी सहा वाजता झाड पडलं आणि मम्मी माझी दहा मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जा जाऊन आली. सुदैवाने तिचा जीव वाचला.
सकाळी ब- सहाच्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने अ, मा- यांच्या झा- मागचं जे झाड होतं त्याची फांदी आहे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती. त्यामुळे तो कोणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते. मग ते नंतर सा- बाहेर जेव्हा येऊन बघितले तर त्यांच्या घरावरती फणसाची झाड फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचे पत्रे, भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे अ, प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना या यांना थोडीफार मदत म्हणजे म- प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना.
मंगळवारी सकाळपासूनच sindhudurg जिल्ह्यासह कणकवलीत वादळी वाऱ्यांचा मुसळधार पाऊस कोसळतोय. अशातच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील झपाट्यानं वाढ झाली आहे. याचा फटका कणकवली आठवडे बाजाराला देखील बसलाय. कणकवलीचा आठवडे बाजार म्हणजेच नेहमी गजबजलेला असतो, मात्र बाहेर गावातून येणाऱ्या ग्राहकांना अतिवृष्टीमुळे होत असलेल्या त्रासामुळे बाजारामध्ये गर्दी नसल्याचं दिसून आलंय. यामुळे भाजी विक्रेते, फळ विक्रेते, अन्य इतर वस्तू विक्रेते देखील नुकसान सहन करत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात देखील पावसाच्या जोरदार हजेरीमुळे जनजीवन विस्कळीत झालं. मिनी महाबळेश्वरची ओळख असलेल्या माचाळ येथे मान्सूनपूर्व पावसामुळे ग्रामस्थांची धावपळ उडाली. माचाळ येथे सर्वाधिक पाऊस आणि सोसाट्याचा वारा वाहत असतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मातीची घरं आहेत. दरवर्षी मातीच्या घरांचं स्वसंरक्षण व्हावं यासाठी पूर्ण घरांभोवती गवताच्या झडप्या बांधल्या जातात. झडप्या बांधत असताना कारवी आणि बांबूंच्या काठ्यांनी गवताच्या झडप्या उभारल्या जातात, जेणेकरून चारी बाजूंनी मातीच्या भिंती भिजू नयेत आणि घराची पडझड होऊ नये याची काळजी घेतली जाते. यंदा अवकाळी पाऊस लवकर सक्रिय झाल्यामुळे ग्रामस्थांची धावपळ उडाली. गवताच्या झडप्या पत्रे बांधून ग्रामस्थांनी आपली घरे सुरक्षित करत काही पत्रे ताडपत्री बांधून घरांचा बचाव केला आहे.
झालेला आणि कशा पद्धतीची तुम्ही
यंदा मेच्या सात तारखेलाच पाऊस चालू झालेला आहे आणि हे आमच्या घरांसाठी हे दरवर्षी झाड्या, गवताच्या झाड्या बांधाव्याच लागतात, नाहीतर या भिंती कोसळतील आणि घरांचे सगळं नुकसान होईल. त्याच्यामुळे आम्हाला सुरक्षाही करावीच लागते. हे गवताच्या गवत खाली त्याच्यामध्ये कारी कारवीच्या काट्या असं सगळं आम्ही हे तयारीत असतो पावसाळी. ते सगळं सुरू व्हायला जवळजवळ आमच्या घराभोवतीच आम्हाला पंधरा दिवस हे बांधावं लागतं, पूर्ण पंधरा दिवस जातात.
आणि आता.
हा मे महिन्यामध्येच पावसाने सुरुवात केली आणि जास्तच सुरुवात केली. एवढी वर्षाला कधी एवढ्या ह्या टायमाला केलेली नव्हती. यंदा कसं आमच्या ह्या घरांची झुडपं का बांधावी लागतात, ते मातीच्या भिंती ह्या पावसानं उंबळून पडतात, त्याच्यामुळं हे करावंच लागतं. आणि ते नाही केलं तर काय आमचं काही खरं नाही ते असं.
खेड तालुक्यातील खोपी फाटा येथे मुंबई गोवा महामार्गावर दोन व्यक्तींनी गोळीबार करून हल्ला केल्याची तक्रार शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या ठिकाणी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीची तात्काळ दखल घेत पोलिसांनी तपास सुरू केला असता या गोळीबाराचा बनाव असल्याचं समोर आलंय. केलेल्या अपघाताचं सत्य लपवण्यासाठी हा बनाव रचण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पोलीस अधिक तपास करत होते. पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत तक्रारदार आणि एका अनोळखी मोटरसायकल चालकामध्ये वाद झाल्याचं उघड झालं. बाचाबाची आणि शिवीगाळ झाल्यानंतर मोटरसायकल स्वारानं तक्रारदाराच्या गाडीवर दगड फेकून मारला आणि तो निघून गेला. यानंतर तक्रारदाराने आपल्या भावाला आपल्याला गोळी लागल्याची खोटी माहिती दिली. विशेष म्हणजे यापूर्वीही तक्रारदाराने अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार झाल्याची तक्रार दिली होती, परंतु त्यात कोणतंही तथ्य नसल्याचं आढळून आलं आणि ती तक्रार खोटी ठरवून निकाली काढण्यात आली होती. या संपूर्ण घटनेच्या अनुषंगानं डायल एकशे बारा प्रणालीवर चुकीची माहिती देणाऱ्या तक्रारदारावर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू आहे.
पेण नगरपालिकेने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेला अंतिम भूखंड शंभरमधील विक्रम मिनीडोअरचा थांबा हलवण्यासंदर्भात अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्त येणार असल्याचं पत्र दिलं होतं. तसेच वाटाघाटीचे सुद्धा आमंत्रण दिले होते. मात्र विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेने पेण नगरपालिकेसमोर आज ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील तसेच काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांची नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेअंती अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मेची कारवाई दोन जून नंतर जर विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेने नगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा केली नाही तर पोलीस बल लावून नगरपालिका रस्त्यासाठी हवी असलेली जागा खाली करून घेईल. याविषयी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. याआधी सकाळी अकराच्या सुमारास विक्रम मिनीडोअर चालक मालक यांनी पेण नगर परिषदेसमोर आंदोलन केलं. यावेळी माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, नंदा म्हात्रे आदी उपस्थित होते.
विक्रम मिनिडोर चालक मालक संघटनेतर्फे आम्ही त्यांना जे आमचे तीन निर्णय दिले होते, म्हणजे हा स्टँड आमचा आरक्षण आहे तो पूर्ववत राहावा, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि भाजी मार्केटची जी जे आहे पर्यायी जागा त्यांना आहे ती ते वापरावी असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. अठ्ठावीस एकोणतीसचा जो पोलीस बंदोबस्तात जे आहे म्हणजे कारवाई होणार होती ती ते आठ दिवसासाठी पुढे ढकललेली आहे आणि ती म्हणजे ती पूर्णतः रद्द करावी ती आणि परत पोलिसांचा बल वापरून आमच्यावर ते चालून येऊ नये.
अं, विक्रम मिनीडोर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज अ, पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं ते अशासाठी होतं की नगरपालिका अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी अ, जे पार्किंग मिनीडोअरचं पार्किंग आहे तिथली तेथील जागा अ, ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका अठ्ठावीस व एकोणतीस मेच पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही ही आम्ही सध्या स्थगित करत आहोत. ती दिनांक दोन जून पर्यंत स्थगित करत आहोत. तोपर्यंत आम्हाला जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, अन्य नेते आहेत, यांनी आश्वासन दिलेले की याबाबत सकारात्मक चर्चा होऊन तुम्हाला दोन तारखेच्या आत सदर बाबतचा निर्णय विक्रम मिनीडोर संघटनेतर्फे दिला जाईल. या आधारावर सदरची कारवाई आम्ही तात्पुरती स्थगित करत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील संपर्क unique foundation N G O Ratnagiri संस्था गेली सात वर्ष विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करत आहे. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात रुग्णांची सेवा आणि मार्गदर्शन संस्थेच्या रुग्णमदत केंद्र येथून गेली सात वर्ष सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी यावर्षी रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या गरजू विद्यार्थ्यांसाठी निवड करून त्यांना त्यांच्या इयत्तेनुसार पुस्तके आणि अभ्यासक्रमाचे ॲप देण्यात आले. संपूर्ण वर्षभरासाठी हा अभ्यासक्रम असणार आहे. शिवाय त्यांना दररोज शैक्षणिक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. एका विद्यार्थ्याला या उपक्रमाची फी पंधरा हजार रुपये आहे. अशा पन्नास विद्यार्थ्यांना हे अभ्यासक्रम संपर्क unique foundation N G O रत्नागिरीच्या वतीनं मोफत देण्यात आले आहेत. यासाठी संपर्क unique foundation N G O रत्नागिरीचे मुंबई अध्यक्ष फिरोज कोंडकरी, एन के सी एल कंपनीचे डिरेक्टर अक्षय अरोरा यांनी नववी आणि दहावीचे वीस विद्यार्थी, यश नेन्सी यांनी सात विद्यार्थी, मनीष भतीजा यांनी पाचवी ते आठवीच्या सहा विद्यार्थ्यांसाठी आणि इतर व्यक्तींकडून पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक निलेश खेडेकर यांनी मोबाईल ॲप उपलब्ध करून दिले. या उपक्रमाला एन के सी एल एज्युकेटचे डिरेक्टर सलीम शेख यांनी पालक आणि मुले यांना ॲपबाबत आणि अभ्यासाबाबत मौलिक मार्गदर्शन केले.
एक्चुअली नाम मेरा सलीम है, सलीम शेख. मैं प्रॉपर नवी मुंबई से हूँ. तो आजकल जो पेरेंट्स है, मराठी में बोलना, सॉरी, आजकालचे जे पालक आहेत ना, त्यांचा मेन इंटरेस्ट असतो की मुलांचं शिक्षण. सिम्पल आहे. प्रत्येक पालकाची इच्छा आहे की मुलांनी काही ना काही बनलं पाहिजे, बरोबर? असं एकही पालकांना वाटतं की आपण काही नाही केलं तरी चालेल, नाही मुलं शिकले चालतं, असं एकही पालक नाही. प्रत्येक पालकाची इच्छा की मुलांनी काहीतरी केलं पाहिजे, बनले पाहिजेत आणि त्यासाठी भरमसाठ पैसाही खर्च करतात आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे. चांगलं स्कूल, चांगले ट्युशन्स हे कंपल्सरी आहे. आणि आजकाल स्टेटस पण असतो पालकांचा की माझा मुलगा पन्नास साठ हजारच्या क्लासेस, जास्त काय रेट नाही, पण टॉप क्लासला गेलं म्हणजे आपण सांगतात की माझा मुलगा त्या क्लासला शिकतो. येते रिझल्ट शेवटी काय ते पालकांना पण माहिती नाही, मुलांना पण. रिझल्ट कमी येण्याचं कारण काय? आम्ही संकल्पना राबवतोय की आमची पुण्यातून प्रॉपर आहे, मी ॲज अ कंपनीचा डायरेक्टर मी स्वतः. तर ही संकल्पना राबवताना आम्ही हा विचार केला की प्रत्येक पालकांचे स्वप्न कसे पूर्ण होतील आणि प्रत्येक मुलं वर्गात टॉप कसे राहतील. तुम्हाला वर्गात टॉप राहायला आवडेल ना? प्रत्येक मुलाला आवडतील ना? कोणाला कोणाला वर्गात टॉप राहायला आवडतं? आपण इंटरॅक्ट होऊ एकदम क्लिअरली, ओके ना? आणि पालकांना वाटतं की मुलांनी काहीतरी शिकलं पाहिजे, सेम आहे ना? पण ते होत नाही. बघा, आपण पण ज्यावेळी शाळेत होतो ना, शाळा सगळे पालक शाळा शिकलेले आहेत ना, अनाडी तर कोण नसते, सगळे शिकलेले जातात. ही ही जनरेशन तर ठीक आहे, बरं. तर शाळेमध्ये आपण पण शिकलो ना, त्यावेळी पण एक पाच ते दहाच मुलं हुशार असायची वर्गामध्ये. सिम्पल. आज पण तीच कंडिशन आहे एकदम प्रॅक्टिकली. कोणाला काय असेल ना तर मला विचारा क्लिअरली. आजही तीच कंडिशन आहे, वर्गात चार ते पाच मुलं हुशार असतात. पहिले तेच होतं कंडिशन. मग शिक्षक तेच असतात, अभ्यासक्रम तोच असतो, सिलेबस पण तोच असतो, इन the sense अभ्यासक्रम पण तोच असतो. मग ती काहीच मुलं टॉपला का असतात?
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
खेडमधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आलेल्या विकास कामांची पहिल्याच पावसात लक्तरं वेशीला टांगली गेली आहेत. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर थेट आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले आहेत. गेल्या वर्षी उद्घाटन झालेल्या खेड रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाच्या कामात मोठा गोंधळ झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. पहिल्याच पावसात शेडमधून पाणी गळू लागलं आणि अर्धवट राहिलेलं काम असूनही ठेकेदाराला पैसे अदा करण्यात आल्याचा खेडेकरांचा दावा आहे.
नमस्कार, मी आत्ता आहे खेड दापोली रस्त्यावरती. हा प्रमुख राज्यमार्ग आहे. मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे S M C contract construction Mahad. आज आपण परिस्थिती बघत असाल, अवकाळी पावसामध्ये ही हा रस्ता बंद आहे. आज आमचा हा हमरस्ता बंद आहे, एसट्या बंद आहेत. आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत, त्यांची दळणवळणाची साधनं कमी आहेत, बंद झालेली आहेत. आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे, पावसाळा देखील सुरू होत आहे. त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे. याला सर्वस्वी जबाबदारी एस एम सी कन्स्ट्रक्शन आणि इथले पी डब्ल्यू डीचं जे खातं आहे, जठार मॅडम यांचा हलगर्जीपणा याला कारणीभूत आहे. या जठार मॅडमनी आमच्या kokan रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली, खेड दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामांनी त्यांनी वाट लावलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार त्या जठार मॅडम आहेत, यांच्यावरती कार्यवाही व्हावी, त्यांना सस्पेंड करावं, सक्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं, बोगस कामं करणार असतील त्यांना शासन करावं. या एस एम सी कन्स्ट्रक्शनचं काम देखील बोगस आहे. आपण कॉन्क्रीट बघाल, यावरती केलेले स्लॅब बघाल, हे सर्व बोगस आहेत. तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना, जठार मॅडम आणि सगळ्या पी डब्ल्यू डीच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्थ बसू देणार नाही, त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे. हे त्यांनी.
इथे जे काय आज शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या हे जे काय शेड वगैरे काढलेली आहे, तिथे प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडतोय आणि ते सर्व पाणी येणाऱ्या प्रवाशांच्या अंगावर पडतोय. प्रवाशांना छत्री हातात धरून आतमध्ये स्टेशनमध्ये जावं लागतं. त्यामुळे हा जो काय काय लाखो रुपये खर्च केलेला आहे हा चुकीच्या पद्धतीने खर्च केलेला आहे, योग्य पद्धतीने केला गेला नसल्यामुळं हे जे काही पाण्याची गळती लागलेली आहे ती आहे. तरी प्रशासनाने याच्याकडं त्वरित लक्ष देऊन येणाऱ्या प्रवाशांची किंवा इतरांची गैरसोय दूर करावी. या प्रमाणाच्या बाहेर जी धार लागलेली आहे पाण्याची त्याच्यातून पावसाच्या
अचानक प्रवाशांचा लोंढा येतो ट्रेन आल्यानंतर, काय परिस्थिती होते प्रवाशांची?
प्रवाशांच्या लोंढाला तर अशी परिस्थिती होते की प्रवासी बाहेर आल्यानंतर जो तो अक्षरशः काही काही प्रवासी इथे घसरून पडतात पाण्याच्या गुळगुळीत असल्यामुळं. हा आम्हाला इथला अनुभव आहे आलेला.
काय सगळं पाणी आणि आतमध्ये होळी ठेवायला लागली का आता?
कधी लोकार्पण झालं याचं?
त्याचं कधी आताच झालंय लवकर.
कुठं कुठं नेमकी गळती लागली काय?
हे सर्व मध्ये सर्व गलतीच आहे. काय काय
काय त्रास होतो प्रवासात?
काय करायचं पाण्यातून काय करायचं?
खेड दापोली रस्त्याच्या रुंदीकरणासाठी शंभर कोटीहून अधिक निधी मंजूर झाला होता. मात्र हे काम देखील पहिल्याच पावसात धोक्यात आलं. दोन ते तीन ठिकाणी रस्ता खचला असून अनेक गावांचा संपर्क तुटला. या कामांमध्ये गंभीर त्रुटी असल्याचा आरोप करत वैभव खेडेकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांच्यावरच थेट बोट ठेवलाय. त्यांनी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची चौकशी न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा दिलाय. या संपूर्ण प्रकरणावर सरकारने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून जनतेत प्रचंड नाराजी आहे. आता पाहावं लागेल प्रशासन याची दखल घेत आहे का? खेडमधील ही स्थिती म्हणजे निधी मंजुरीनंतर कामाच्या गुणवत्तेकडे किती दुर्लक्ष होतं याचं जिवंत उदाहरण आहे. हे केवळ खेडसाठीच नव्हे तर राज्यभरातील इतर विकास कामांसाठी देखील एक इशारा आहे. या प्रकरणात नेमकी कारवाई होते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, माझे कोकण. मुंबई गोवा महामार्गावरील खामगावाजवळ भला मोठा खड्डा पडलाय. मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास या मोठ्या खड्ड्यात दोन बस अडकल्यानं येथील वाहतूक बंद झाली होती. लागलीच क्रेनच्या सहाय्यानं दोन्ही बस बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं. सुमारे एक वाजून वीस मिनिटांच्या वेळी दोन्ही बस बाहेर काढण्यात आल्या आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत चालू झाली. सह्याद्री वन्यजीव संरक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य घटनास्थळी उपस्थित होते व दोन्ही बस बाजूला काढण्यासाठी त्यांनी सहकार्य केले. तसेच वाहतूक सुरळीत करण्यासाठी देखील प्रयत्न केले. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात गेले तीन ते चार दिवस पावसानं थैमान घातलं. यामुळे कोलाड खांब परिसरातील तिसे, चिंचवली, वरसगाव, कोलाड, गोवे, मुठवली, शिरवली, पुगाव, पुईसह तालुक्यातील इतर भागांमधील शेतकऱ्यांचे उन्हाळी हंगामातील उभे असलेले पीक या पिकांमध्ये पाणी साचल्यानं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिरावून नेलेला आहे. त्यातच तीन दिवस धुवाधार पाऊस कोसळल्यानं येथील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी रोहा प्रांत अधिकारी खुटवड, प्राधिकारी देशमुख, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी सत्तावीस मे रोजी तिसे येथे शेतीच्या नुकसानाची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकाऱ्यांना दिले. बळीराजा फाउंडेशनचे संस्थापक जागरूक शेतकरी पत्रकार राजेंद्र जाधव यांनी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांचे झालेले नुकसान, पिकांच्या नुकसानाचे पंचनामे करण्यास शासकीय अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात अशी मागणी केली.
वीस पंचवीस बावीस हजार बावीस क्विंटल भात काढतो आम्ही. हा, तर खर्च जवळजवळ पंचवीस हजार एकरी, जवळजवळ पंचवीस हजार खर्च होतो एकरी, पलीकडे जवळजवळ. ते ट्रॅक्टर अमुक तमुक घेतल्यानंतर तो खर्च सगळा होतो सगळा. मजुरी हल्ली मजुरी आज चारशे पाचशे रुपये मजुरी जाते जवळजवळ. अशा प्रकारे जवळ पंचवीस ते तीस हजारपर्यंत एकरी खर्च होतो.
भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अ, अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मा- मा- मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही शंभर टक्के त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान शंभर टक्केच आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे ब- शासनाच्या दराने जे अनु अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.
गोव्यासह महाराष्ट्रात पावसानं धुमशान घातलंय. महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये पावसानं हाहाकार उडवून दिलाय. सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे कोकणातील अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी, sindhudurgमध्ये मागील चार दिवसांपासून सातत्यानं सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. पानवल धबधबा दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरीतील पानवल धबधबा पावसामुळे प्रवाहित झालाय. मुसळधार पावसामुळे पानवल धबधब्याचं मनमोहक रूप पाहायला मिळत आहे. निसर्गाच्या राजीतील हा धबधबा पर्यटकांना खुणावत आहे. मागील तीन ते चार दिवसांपासून या भागात पावसाची संततधार सुरू असल्यानं पानवल धबधबा ओसंडून वाहत आहे. पानवलचा हा धबधबा रत्नागिरी स्टेशनपासून सात आठ किलोमीटर अंतरावर आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.